नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांनी ठरवलं तर एखादा शो हिट करायचा तर तो शो कितीतरी वर्ष टी व्ही माध्यमांतून पुढे चालत राहतो. पण जर याच प्रेक्षकांनी एखाद्या शोकडे पाठ फिरवली तर त्या शोला एक्झिट घेतल्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो. कारण असंच काहीसं Nilesh साबळेंच्या शोच्या बाबतीत घडलं आहे. मित्रांनो, झी मराठीवर Nilesh साबळेच्या चला हवा येऊ द्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले होते. जवळपास अकरा वर्ष हा कार्यक्रम प्रेक्षकांनी उचलून धरलेला पाहायला मिळाला. पण कालांतराने तेच तेच विनोद पाहून प्रेक्षकांना कंटाळा आला. तेव्हा झी वाहिनीनेच प्रेक्षकांच्या निर्णयाचं स्वागत करून चला हवा येऊ द्याची एक्झिट केली. त्यानंतर नवीन काहीतरी करावं या विचाराने Nilesh साबळेंनी कलर्स मराठीची ऑफर स्वीकारली आणि Hastay Na Hasaylach Pahije हा नवा कोरा कार्यक्रम सुरू केला. पण जे चला हवा येऊ द्यामध्ये होतं तेच इथेही पाहायला मिळाल्याने प्रेक्षकांनी या शोकडे पाठ फिरवली आणि या कार्यक्रमाचा पडता काळ सुरू झाला. परिणामी अवघ्या तीनच महिन्यात Hastay Na Hasaylach Pahije या कार्यक्रमाला आपला गाशा गुंडाळावा लागला. प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याने या शोला आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. तसेच कलर्स मराठीवर आता मराठी बिग बॉसची एंट्री होत आहे. त्यामुळे कलर्सवरील Hastay Na Hasaylach Pahije, परतीचा वणवा, उरी पेटला आणि रमा राघव यासारख्या तीन मालिका बंद करण्यात आल्या आहेत. तर तुम्ही Hastay Na Hasaylach Pahije हा कार्यक्रम पाहायचे का? कमेंट करून नक्की.